दंडवत प्रणाम सर्वांना. मी तुम्हा सर्वांचा लाडका यश महानुभाव. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात आपण स्वामींबद्दल, लीळाचरित्र व त्यांच्या तत्वांबद्दल ऐकून घेणार आहोत. तर माझा एक ब्लॉगिंग चॅनल आहे म्हणून तुम्ही सबस्क्राईब करावं असं माझं काही मत नाही. तुम्ही नाही सबस्क्राईब केलं तरी चालेल, कारण यात माझे डेली ब्लॉग्स येणार आहेत. म्हणून मला या अकाउंटवर अशी ऑडियन्स पाहिजे जी माझे व्हिडिओ बघेल. पण ह्या अकाउंटवर आपण स्वामींच्या तत्वांवर पण बोलणार आहेत ते, आणि वेगळ्या वेगळ्या रिद्धपूर असेल, फलटण असेल, असं मला अनेक स्थान करायला जायचं आहे. तिथले व्लॉगिंगचे व्हिडिओही मी टाकणार आहे. बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता, पण माझे काही आग्रह नाही. पण माझा एक आग्रह आहे की तुम्ही कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. दंडवत प्रणाम. आपण सर्वजण श्री चक्रधर स्वामींचे अनुयायी आहोत हे सर्वांनाच माहिती आहे. इथं ऐन कोणी बघणारं नाहीच असेल माझ्या व्हिड माझा व्हिडिओ. तर रोज सूत्रपाठ, लीळाचरित्र वाचतो आणि ऐकतो, पण अनेकदा आपण ग्रंथाच्या शब्दात इतके अडकतो की स्वामींना नेमकं काय सांगायचं ते आपल्याला समजत नाही. तर आपण छोट्याशा तत्वावर बोलणार आहोत. स्वामींनी अत्यंत शास्त्रीय पद्धतीने विश्वाचे वर्गीकरण केले आहे. त्यांनी चार नित्य पदार्थ सांगितले: जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर. जीव जो अज्ञानी आहे पण ज्याला मोक्षाची ओढ आहे, आपण सर्व म्हणजेच आपण सर्व हे जीव आहोत ज्यांना मोक्षाची ओढ आहे. तर देवता ह्या सृष्टीच्या शक्ती आहेत. स्वामींनी स्पष्ट सांगितले की देवता फळ देतात पण त्या मोक्ष देऊ शकत नाहीत. आपण अनेकदा देवाच्या देवतांच्या चक्रात अडकतो, पण स्वामींचे तत्वज्ञान आपल्याला त्या पलीकडे परमेश्वर परमेश पलीकडे परमेश्वराकडे बघायला शिकवतो. तर देवता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर देवता क्रिया करून घेतात, मग आपल्याला फळ देतात. प्रपंच म्हणजे मग हे जग, ही माया, प्रपंच नित्य असला तरी दुःखदायक आहे. हा प्रपंच खरंच खूप दुःखदायक आहे. मला सांगा, माझा व्हिडिओ बघणारे जितके असतील दहा पंधरा व्ह्यूज येतील माझ्या व्हिडिओ, जास्त नाही येणार, पण तितक्या लोकांनी मला सांगा की तुम्हाला या संसारात येऊन किती सुख भेटलं. तुम्ही खरंच प्रत्येक ठिकाणी संसारात सुखी आहात का? मला एवढं सांगा. नाही, कोणीच कुठे ना कुठे दुःखी आहेच आणि कोणाला न कोणाला या संसारात परत यायचं नाही. परत पुढच्या जन्मी कोणता मानवाचा जन्म भेटेल असं नाही, पुढच्या जन्मी मुंगी भेटू शकते, कोणताही जन्म भेटू शकतो. हेच स्वामींचं तत्वज्ञान सांगतं आणि स्वामी मोक्ष मार्गाला लावणार लावतात. परमेश्वर जो एक एकमेव शुद्ध आणि मोक्षदाता आहे.
जाणकार म्हणून आपल्याला हे ठाऊक हे आहे, पण आपल्याला व्यवहारात हे किती पाळतो? आपण आजही प्रपंचालाच सत्य मानून चालतो हो का? म्हणजे माझा सांग सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की आपण कितपर हे मानतो, कितपर आपण याचे नियम पाळतो, आपण खरंच एकनिष्ठ भक्ती करतो का? आपल्या मनाला विचारा ना. मी असे खूप महानुभाव बघितले आणि माझा प्रयत्न एकच राहील की ज्या मी आणि मी ठळकपणे सांगू शकतो, ज्या दिवशी सर्वात महानुभाव पंथ जर विचकला त्या दिवशी महानुभाव पंथ म्हणजे असं संपायला चालू होईल. म्हणजे ज्याची मूड जर चांगली असेल ना तर ते झाड नक्कीच मजबूत राहतं. स्वामींनी आपल्याला एवढा चांगला पंथ दिला, त्याचा मार्ग सांगितला, तर आपण तो नक्कीच जपला पाहिजे मित्रांनो. स्वामींनी सांगितलेल्या आचारधर्म म्हणजे केवळ बंधने नाहीत. खूप साऱ्या लोकांना वाटतं महानुभाव पंथ हे मुलींना खासकर वाटतं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. त्यांना वाटतं की महानुभाव पंथात खूप नियम आहेत, इथं जायचं नाही, तिथं जायचं नाही, त्या मंदिरात जायचं नाही, इकडं प्रसाद खायचा नाही, ते खायचं नाही, हे खायचं नाही, खूपच आहे. पण एक लक्षात ठेवा, ती एक शिस्त आहे जी तुम्हाला तुमचा आयुष्य जगायला ही एक शिस्त आहे. खूप लोक उपदेश घेऊन मद्य, मांस आणि मांस नाही पण जे पदार्थ आहेत, जे व्यसन आहे ते करतात. परस्त्री परपुरुष अभिलाषा या गोष्टीचा निषेध का केला? कारण या गोष्टी जीवाच्या पद्ध बुद्धीचा आणि सात्विकतेचा नाश करतात. विधी, नामस्मरण, संनिधान आणि भिक्षा भोजन. स्वामी म्हणतात अन्नवारी बुद्धी म्हणजे जसे अन्न आपण ग्रहण करतो तसे आपले विचार बनतात. जर आपण अशुद्ध आहार घेतला तर आपली बुद्धी परमेश्वराकडे कशी लागेल बरं, सांगा मला. त्यामुळेच आचारधर्म हा आजही तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणून आपण परमेश्वर मार्गाला म्हणजेच श्री सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची भक्ती केली पाहिजे. परमेश्वर खूप दयाळू, मायाळू, कृपाळू आहेत. त्यानंतर लीळाचरित्र वाचताना आपल्याला स्वामींची एक वेगळी रूप दिसते. ते महान मानसशास्त्रज्ञ होते माहीम भट. माहीम भट्टासारखा महापंडित जेव्हा स्वामींकडे आला तेव्हा स्वामींनी त्यांना त्यांच्या विद्येचा गर्व कसा सोडाय सोडायला लावला. म्हणजे आपण कधी कधी गर्व करतो, मला याचा गर्व आहे. खूप सारे लोक याचा सुद्धा गर्व करतात, मी किती मंदिरात जातो, मी किती स्थान वंदन करतो, मी किती देवाची सेवा करतो. पण हा सुद्धा गर्व करू नये, कारण स्वामींनी त्यांचा विद्येचा गर्व मोडला. म्हणजे तुम्हा तुमच्याजवळ किती विद्या आहे, तुमच्याजवळ किती ज्ञान आहे ह्याचा तुम्ही गर्व करू नका. आज मी तुम्हाला सांगतोय माझ्याकडे किती नॉलेज आहे, पण उद्या किंवा माझ्या व्यतिरिक्त माझ्यासारखाच कोणी मुलगा असेल त्याच्याकडे माझ्यापेक्षा अफाट ज्ञान असेल आणि मी त्या ठिकाणी गर्व करतोय जिथं तो नाही, मग हा माझा गर्वच झाला. आणि खूप सारे लोकांना पैशांचा गर्व असतो, कोणाला कशाचा, गाडीचा, कशाचा कशाचा, खूप साऱ्या गोष्टींचा गर्व असतो. पण हा गर्व करू नका. परमेश्वर हा गर्व एक दिवस नक्कीच मोडायला लावतो. स्वामींनी कधीही चमत्कार कोणाला चमत्काराने कोणाला वश केले नाही. त्यांनी संवादातून माणसाचे मन परिवर्तन केले. असा देव, असा परमेश्वर कुठेही बघायला मिळणार नाही. म्हणजे परमेश्वर एकच असतो, पण असा देव कुठेही बघायला मिळणार नाही. आजच्या काळात आपण विसर विसरलो आहोत की भक्ती ही केवळ क्रिया नाही तर तो भाव आहे. स्वामींनी शिष्यांचा शंकां शिष्यांच्या शंकांचे निर निर निरसन करताना त्यांना ते स्वातंत्र्य दिले, तेच महानुभाव पंथाचे वेगळेपण आहे. त्यांनी स्त्रियांना आणि समाजातील प्रत्येक घटकाला मोक्षाचा सन्मान अधिकार दिला. बघा मित्रांनो, महानुभाव पंथामध्ये प्रत्येक जातीचे, प्रत्येक धर्माचे आणि प्रत्येक वर्गाचे भक्त भेटतील, हाच महानुभाव पंथाचा वेगळेपणा आहे. आणि महानुभाव पंथ सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितले, काळा गोरा, स्त्री पुरुष आणि कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा सर्वांना मोक्षाचा अधिकार आहे आणि मी सर्वांचा आहे. स्वामींचं लक्ष हे फक्त त्यांच्या भक्तावर नसतं, स्वामींचं लक्ष संपूर्ण सृष्टीवर असतं, कारण ते परमेश्वर आहेत. अनुसरण म्हणजे केवळ ब्राह्म्य वेशभूषा नाही. खूप सारे साधू संत, मी बोलणार नाही, मला माफ करा, पण नुसतं दीक्षा घेऊन उपयोग नसतो. तर मी अल्पवयीन बुद्धीचा आहे, मला माफ करा, पण मी जसं लिहिलंय तसं मी बोलतोय. खरे अनुसरण म्हणजे स्वामींच्या वचनांचे पालन करणे. आजच्या डिजिटल युगाने जिथे सगळीकडे द्वेष आणि स्पर्धा आणि तिथे स्वामींनी सांगितलेलं अहिंसा आणि क्षमा कशी पाळायची हे सांगितलंय. जर आपण कोणाचे मन दुखवत असू किंवा खोटे बोलत असू तर आपण स्वतःला स्वामींचे अनुयायी म्हणून शकत नाही. स्वामींनी सांगितले की जीवाचा सर्वात मोठा शत्रू हा त्याचा अहंकार आहे. हा अहंकार सोडणे म्हणजेच खऱ्या अर्थाने स्वामींच्या चरणी दंडवत घालणे होय. म्हणजेच स्वामी अहंकार तुम्ही सोडा, अहंकार मोडा, तरच तुम्ही खरे महानुभाव होशाल.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रसिद्धी मला नकोय कधी. आणि कोणी जर महानुभाव पंथाचा अनुयायी असेल, त्याला प्रसिद्धी हवी असेल, राजकारण हवं असेल, तर तो खरा महानुभाव नाही. कारण स्वामींनाही कधी प्रसिद्धी पटली नाही आणि स्वामींना प्रसिद्धीही पटायची नाही. बघा, आपण मानव जीवन आहे, आपलं जीव आहे हा हा नेहमी अ, अ, सॉरी अडकलो तो नेहमी इकडं तिकडं पडत असतो. ह्या देहाला नेहमी चांगलं प्रसिद्धीची आवड असते, म्हणून आपण काही प्रसिद्धी कमवण्यासाठी काही करतो, पण स्वामींना कधीच प्रसिद्धी पटली नाही. शेवटी श्री चक्रधर स्वामींचे विचार हे काळाच्या पलीकडचे आहेत. ते केवळ एका पंथापुरते मर्यादित नाहीत, तर ते संपूर्ण मानवजातीला दिशा देणारे आहेत. आपण सर्वांनी मिळून ते तत्वज्ञान केवळ जपायचे नाही, तर ते जगायचे आहे. बघा, आपण हे तत्वज्ञान केवळ जपायचं नाही, तर ते जगायचंय. म्हणून महानुभाव पंथीय साधकांना सांगतो, महानुभाव पंथीय म्हणजे जे उपदेशी असतील, मंडळी, सर्व उपदेशी मंडळी असतील, त्यांना मी सांगतो की कृपया प्लीज हात जोडतो, तुम्ही महानुभाव पंथ जपा, एकनिष्ठ भक्ती जपा. कारण खूप सारे लोक बोलत असतात की तुमची एकनिष्ठ भक्ती, तुमची एकनिष्ठ भक्ती, पण जेव्हा तुम्ही महानुभाव पंथी असून जर इकडे तिकडे तोंड मारत असाल तर हा प्रश्न पंथावर उठतो. म्हणून तुम्हाला जर महानुभाव पंथ जपायचं नसेल तर ओरडू नका की मी महानुभाव पंथी, आणि महानुभाव पंथ जपायचं असेल तर हक्काने गर्वाने सांगा की मी महानुभाव पंथी आहे, पण तत्वज्ञान शिकून. आणि त्यानंतर माझे महानुभाव पंथातील सर्व साधू संत हे खोटे नसतातच, मी अजूनपर्यंत बघितले नाही. ते तत्वज्ञान शिकूनच पंथामध्ये आलेले असतात. पण भविष्यामध्ये मी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना करेल की असं कधी होऊ नये. कोणीही साधक म्हणजे आता व्हिडिओ बघू शकता तुम्ही किती व्हायरल होत आहे. हा आपला सनातन धर्म खूप मोठा आहे आणि त्याच्यामध्ये भगवे कपडे घालून काही म्हणजे इतर धर्मीय लोक येतात आणि पैसे लुटण्याचे काम करतात. तर मी फक्त श्री चक्रधर स्वामींना हेच प्रार्थना करेल, धर्म व आपला पंथ वर तुमची नेहमीच नजर असू द्या आणि आम्हाला सर्वांना मोक्षाच्या मार्गाकडे न्यायासाठी तुम्ही नेहमीच आमच्या बुद्धीमध्ये शुद्ध आचरण मिसळू द्या. तुम्हाला यातील कोणता विचार सर्वात जास्त महत्त्वाचा वाटतो ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, तुम्हाला काय अजून तुम्हाला वाटतं, तुम्हाला काय वाटतं की मी पुढचा व्हिडिओ कसा बनवावा, तर तुम्ही नक्की सांगा. मला माहिती आहे की माझ्या अकाउंटवर दहा बारा व्ह्यूज येतीलच, पण त्या दहा बारा लोकांनीही सांगा मला की कसा वाटला व्हिडिओ. लाईक करा, कमेंट करा.
सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल. आणि त्यानंतर करायचं असेल तर करू शकता. आणि त्यानंतर कमेंट नक्की करा तुम्हाला कोणतं तत्वज्ञान आवडतं आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही ह्या मी जो विषय बोललो त्या विषयावर तुम्हाला कोणती गोष्ट आवडली आणि माझा आवाज चांगला आहे तर हे पण सांगा. दंडवत प्रणाम. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.